नमस्कार, मी शुभमराज, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आता पाहूयात आजच्या top nine news. C cyber trust संचलित College of Non Conventional Vocational Courses for Women, Kolhapur या महाविद्यालयामध्ये दिनांक तीन, चार आणि पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी विशेष वार्षिक प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रदर्शनांतर्गत food technology, fashion designing, interior designing तसेच कॉमर्स आणि एन्व्हायरमेंट सायन्स या विभागाच्या विद्यार्थिनींनी विविध प्रकारच्या वस्तूंचं प्रदर्शन आणि विक्री यांचं आयोजन केलं होतं. या प्रदर्शनाचं उद्घाटन दिनांक चार फेब्रुवारी रोजी डॉक्टर विजयसिंह शिंदे, डॉक्टर विद्या उपाध्ये आणि संस्थेचे सचिव डॉक्टर रणजित सिंह शिंदे यांच्या हस्ते झाले.
सी सायबर ट्रस्ट संचलित College of Non Conventional Vocational Courses for Women, Kolhapur या संस्थेच्या वार्षिक प्रदर्शनाअंतर्गत फूड टेक्नॉलॉजीच्या विद्यार्थिनींनी विविध प्रकारची पेय, हेल्दी स्ट्रीट फूड तसेच भारतीय पारंपरिक पदार्थ विक्रीसाठी ठेवले होते. अंतिम वर्षातील मुलींनी त्याचे संशोधन कार्य व त्याच्याशी निगडीत फूड प्रोडक्ट्स याची मांडणी केली होती. फॅशन डिझायनिंगच्या मुलींनी विविध प्रकारची नाविन्यपूर्ण ज्वेलरी आणि इतर मेकअपचे साहित्य याची निर्मिती आणि विक्री प्रदर्शनामध्ये केली. फॅशन डिझायनिंग अंतिम वर्षातील मुली यांनी विविध प्रकारचे गारमेंट्स डिझाईन आणि सेल यासाठी उपलब्ध केले होते. इंटेरियर डिझायनिंगच्या मुलींनी बॉलिवूड थीम केली होती. तसेच नाविन्यपूर्ण गुहा आणि विविध प्रकारचे स्केचेस याचे प्रदर्शन भरवले होते. इन्व्हायरमेंट सायन्सच्या विद्यार्थिनींनी टाकाऊपासून टिकाऊ पेन कुंड्या, ज्वेलरी तसेच इको फ्रेंडली आणि बायोडिग्रेडेबल पॉट्स याचे प्रदर्शन आणि विक्री केली. वाणिज्य विभागातील मुलींनी कोल्हापूर हेरिटेज जसे की रंकाळा, महालक्ष्मी मंदिर, डी वाय पाटील मॉल आणि इतर महत्त्वाच्या इमारती यांचे मॉडेल्स तयार केले होते. या कार्यक्रमास आमंत्रित एस पी नाईन न्यूज चॅनेलचे मॅनेजिंग डायरेक्टर श्री सागर पाटील यांनी या प्रदर्शनाची पाहणी करून विद्यार्थिनी आणि प्राध्यापक वर्गाकडून सर्व प्रदर्शन विभागाची माहिती घेतली आणि विद्यार्थिनींचे कौतुक केले. तसेच या प्रदर्शनासाठी एस पी नाईन न्यूज चॅनेलचे वृत्तसंपादक शुभमराज कोगनुळी आणि तौफिक जमादार ही उपस्थित होते. प्रदर्शनाच्या तीन दिवसाच्या कालावधीमध्ये जवळजवळ पाच हजारांहून अधिक लोकांनी महाविद्यालयाला भेट दिल्याची माहिती प्राचार्य डॉक्टर अनिल कुमार कुलकर्णी यांनी दिली. सदर कार्यक्रमासाठी सर्व विद्यार्थिनी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. संस्थेचे विश्वस्त आणि कार्यकारी अधिकारी डॉक्टर आर ए शिंदे तसेच सी ए ऋषिकेश शिंदे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.
नमस्कार, मी doctor R Kulkarni, principal, Cyber Women's College.
आमच्या वुमेन्स कॉलेजमध्ये आमचे संस्थे संस्थापक कैलासवासी डॉक्टर ए डी शिंदे यांच्या चौदाव्या पुण्यस्मृतीनिमित्त आम्ही प्रदर्शन भरलेलं आपण. ह्या प्रदर्शनामध्ये आमच्या कॉलेजमध्ये शिकवणारे वेगवेगळे courses, food technology, fashion designing, interior, commerce and management, environment, nutrition dietitian हा वेगवेगळा आपण आमच्या अभ्यासक्रम शिकवला जातो. ह्या अभ्यासक्रमामध्ये वर्षभर ज्या मुलांनी आपलं प्रोडक्ट तयार करतात, ह्या प्रोडक्टसाठी एक चांगला प्लॅटफॉर्म देण्यासाठी की आपण हे प्रदर्शन भरतो. ह्या प्रदर्शनासाठी जवळजवळ चार ते पाच हजार विजिटर्स आमचे व्हिजिट करतात. ह्या मुलांचं कामाचं आपल्याकडे कौतुक करतात. त्याच्यामध्ये ह्याचा मेन उद्देश आहे की आमच्या साहेबांच्या संस्थापक साहेबांचा उद्देश आहे की woman empowerment to self development, skill development ह्या उद्देशाने आपण काम करतो की डिग्री झाल्याबरोबर की ह्या मुलींना एक स्वतःचा पाय उभ्या राहायला पाहिजे, ह्यासाठी मेन उद्देश आहे. ह्या अनुषंगाने आमच्या कॉलेजमध्ये शिकवलं जातात आणि शिकवल्या जे प्रोड प्रोडक्ट तयार करतात ह्या प्रोडक्टसाठी चांगला मार्केटिंगसाठी प्लॅटफॉर्म मिळावा ह्या उद्देशाने आपण एक कार्यक्रम घेतो आपण. ह्या सगळ्या कार्यक्रमासाठी चांगला प्रतिसाद मिळालेला आहे विद्यार्थ्यांचा आणि प्राध्यापकांचा चांगला मिळेल. आणि ह्याच्यामध्ये आणखी एक विषय सांगायचं आहे, काही जे प्रोडक्ट डेव्हलप केले मुलांनी ह्या प्रोडक्ट प्रोडक्टसुद्धा की एक एक्सपर्टचा अनुपाठ हे पेटंट घेण्याचा लेवलचं आहे. ह्या प्रकारचं पण काही एक्सपर्टने सांगितले, त्या दृष्टीने आमच्या कॉलेजतर्फे वाटचाल चाललेलं आहे की की मुलांना डिझायनिंग मुलांसाठी जे डिझायनिंग प्रो वर्थ आहे ह्यासाठी सुद्धा आम्ही डिझायनिंगसाठी सुद्धा आमचं एक पेटंटसाठी सुद्धा आमच्या यांना प्रयत्न चालू आहे आमच्या कॉलेजमधून. आणि ह्या कॉलेजचा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. ह्याबद्दल मी सगळ्यांच्या पालकांचा, विद्यार्थ्यांचा, प्राध्यापकांचा आणि प्रदर्शन येणाऱ्या सगळ्यांचा मी मनापासून धन्यवाद करतो.
रेठरे धरण या ठिकाणी एका कारखान्यासाठी ऊस तोडणाऱ्या कामगारांना सातवे येथे ऊस तोड सुरू असताना तीन मादी आणि एक नर अशी चार कोल्ह्याची पिले आढळून आली होती. आईपासून दुरावलेली ही पिले अधिक लहान असल्याने आणि अंदाजे तीन ते चार महिन्यांची ही पिले अत्यंत माणसाळलेली असल्याने त्यांच्या काळजीपोटी या कामगारांनी ही पिले आपल्यासोबत रेठरे धरण या ठिकाणी आणली होती.
सातवे तालुका पन्हाळा येथे ऊसतोड करताना सापडलेली ही कोल्ह्याची चार पिल्ले रेठरे धरण तालुका वाळवा येथे वन विभागाच्या पथकाने ताब्यात घेतली. त्यांना आता नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार आहे. याबाबत वनविभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती मिळाल्यानंतर शिराळा वनक्षेत्रपाल एकनाथ पारधी व सहाय्यक वनरक्षक डॉक्टर अजित साजने यांच्या सूचनेनुसार रेठरे धरण येथील परिटकी शिवारातील उसाच्या फडातून ही चारही पिल्ले वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतली. वैद्यकीय चाचणी करून या पिलांना वरिष्ठांच्या सूचनेनुसार नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार आहे.
गेल्या काही काळापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होऊन उलथापालथ होण्याचे संकेत मिळू लागले आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसनंतर आता काँग्रेसमध्येही राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवली जात असून काँग्रेसचे पंधरा आमदार फुटून महायुतीसोबत जातील आणि येत्या महिनाभरात या घडामोडी होतील असा दावा सूत्रांकडून केला जात आहे.
सूत्रांकडून मिळत असलेल्या माहितीनुसार सध्या भारत जोडो न्याय यात्रेवर असलेल्या राहुल गांधी हे सध्या भारत जोडो न्याय यात्रेच्या माध्यमातून देशभरात सरकारविरोधात वातावरण निर्मिती करत आहेत. ही यात्रा वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मुंबईत समाप्त होणार आहे. ही भारत जोडो न्याय यात्रा महाराष्ट्रात येत असतानाच काँग्रेसला धक्का देण्याचा महायुतीचा प्रयत्न असल्याची शक्यता वर्तवली जात आहे.
शेतकरी सहकारी संघाच्या अध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे मुरगुडचे प्रवीणसिंह विश्वनाथ पाटील यांची तर उपाध्यक्षपदी भाजपचे कोल्हापूरचे राजसिंह भगवानराव शेळके यांची सोमवारी बिनविरोध निवड झाली आहे.
अध्यक्षस्थानी निवडणूक निर्णय अधिकारी नीलकंठ करे होते. यावेळी सहकार विभागाचे अधिकारी मिलिंद ओतारी उपस्थित होते. अध्यक्ष पदासाठी पाटील यांचे नाव ज्येष्ठ संचालक जी डी पाटील यांनी सुचवले. त्यास अमरसिंह माने यांनी अनुमोदन दिले. उपाध्यक्ष पदासाठी शेळके यांचे नाव दत्तात्रय राणे यांनी सुचवले. त्यास सर्जेराव देसाई यांनी अनुमोदन दिले. नूतन अध्यक्ष प्रवीणसिंह पाटील म्हणाले, शेतकरी संघ आणि मुरगुडकर पाटील कुटुंब यांचे नाते वेगळे आहे. संघाचे माजी अध्यक्ष विश्वनाथराव पाटील यांच्या नावाला बट्टा लागेल असे काम माझ्या हातून होणार नाही. अध्यक्षपदाची खुर्ची माझ्यासाठी महत्त्वाची नाही. कोणत्याही दबावाला बळी न पडता संघाला ऊर्जितावस्थेत आणण्याची शपथ घेऊनच खुर्चीवर बसलो आहे. चुकीचे काम करणाऱ्यांना पाठीशी घालणार नाही. यावेळी अजितसिंह मोहिते, अमरसिंह माने, राजेंद्र पाटील टाकवडेकर, सुनील मोदी, दत्तात्रय राणे, अपर्णा पाटील, माजी अध्यक्ष युवराज पाटील यांनी मनोगत व्यक्त केले.
श्री छत्रपती शाहू महाराजांचे आंतरराष्ट्रीय स्मारक कोल्हापुरातील शाहू मिल या ठिकाणी येत्या काळात पूर्ण करू, यासाठी वस्त्रोद्योग विभागाकडे जागेसाठी पाठपुरावा करून लवकरच ती हस्तांतरित केली जाईल असे आश्वासन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिले आहे.
कोल्हापूर जिल्ह्याला लाभलेली ऐतिहासिक सांस्कृतिक परंपरा महासंस्कृती महोत्सवामधून सर्वदूर जाईल असेही ते म्हणाले. गेल्या पाच दिवसांपासून येथील शाहू मिल येथे सुरू असलेल्या महासंस्कृती महोत्सवाची सांगता रविवारी स्वराज्य संस्थापक श्रीमंत योगी नाटकाने झाली. यावेळी ते बोलत होते. मुश्रीफ म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू महाराज यांनी जनतेचं रयतेचं राज्य राबवून समाजातील प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. म्हणूनच आजही आपण त्यांच्या पालख्या अभिमानाने वाहतो. त्यांच्या पदपावन स्पर्शाने पावन झालेल्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक भूमीतील वारसा विविध सांस्कृतिक महोत्सवातून पुढील पिढीकडे जायला हवा.
जिल्हाधिकारी अमोल येडगे म्हणाले, अशा प्रकारच्या कार्यक्रमातून आपली परंपरा, आपली संस्कृती पुढील पिढीकडे जाते. असे कार्यक्रम पुन्हा पुन्हा राबवण्यासाठी राज्य शासन व जिल्हा प्रशासन भविष्यातही प्रयत्न करील. उपजिल्हाधिकारी संपत खिलारी यांनी आभार मानले.
केंद्र सरकारच्या पीएम किसान पेन्शन योजनेतील लाभार्थ्यांना ई केवायसी, आधार प्रमाणीकरण, आधार लिंक या गोष्टींची पूर्तता करण्यासाठी शासनाने दीड वर्षांचा कालावधी दिला होता. जिल्ह्यातील चार लाख बासष्ट हजार चारशे अकरा शेतकऱ्यांनी ई केवायसी पूर्तता केली आहे. उर्वरित उर्वरित तीस हजार शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या पीएम किसान, राज्य सरकारच्या नमो पेन्शन योजनेपासून वंचित राहावे लागणार आहे.
देशातील शेतकऱ्यांना आर्थिक आधार देण्यासाठी केंद्र सरकारने पाच वर्षांपूर्वी पीएम किसान सन्मान योजना सुरू केली. यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला महिन्याला पाचशे रुपये असे चार महिन्याचे दोन हजार रुपये वर्षाला तीन टप्प्यात दिले जाते. जिल्ह्यात सुमारे साडेपाच लाख शेतकऱ्यांना सुरुवातीच्या टप्प्यात पेन्शन मिळत होती, पण यामध्ये निकषाला फाटा देऊन अनेक जण लाभ घेत असल्याचे लक्षात आल्यानंतर त्याची लाभार्थ्यांची तपासणी झाली. यामध्ये हजारो लाभार्थ्यांना अपात्र ठरवण्यात आले. यामध्ये ब्याण्णव हजार सातशे दहा शेतकरी पात्र ठरले.
पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांची राधानगरी पोलीस स्टेशनमध्ये नुकतीच बदली झाली आहे. त्यामुळे नुकताच त्यांनी या ठिकाणचा कार्यभार स्वीकारला आहे.
राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ईश्वरा ओमासे यांची सांगली येथे बदली झाली असून त्यांच्या जागी पोलीस निरीक्षक म्हणून संतोष शिवाजी गोरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी नुकताच राधानगरी पोलीस स्टेशनचा कार्यभार स्वीकारला आहे. यावेळी पोलीस स्टाफ हजर होता. राधानगरी तालुक्यामध्ये अनधिकृत व्यवसाय चालू आहे. ते नवीन रुजू झालेले पोलीस निरीक्षक संतोष गोरे हे बंद करणार काय, अशी चर्चा राधानगरी तालुक्यातील जनतेतून होत आहे. याकडे तालुक्यातील जनतेचे लक्ष लागून राहिले.
केएमटी कर्मचारी संघटनेचे जनरल सेक्रेटरी आनंद बळवंत आडके यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने संघटनेमध्ये एकच खळबळ उडाली आहे.
केएमटी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष निशिकांत बळवंत सरनाईक यांच्याकडे कर्मचाऱ्यांच्या अडचणी संदर्भात वेळोवेळी मागणी करूनही त्याकडे दुर्लक्ष केले जात असल्याने आनंद आडके यांनी जनरल सेक्रेटरी पदाचा राजीनामा संघटनेचे अध्यक्ष यांच्याकडे नुकताच दिल्याने कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. अध्यक्ष यांनी जनरल सेक्रेटरी आनंद आडके यांचा राजीनामा मंजूर करून दुसऱ्यांची नेमणूक केली असल्याचे समजले.
सर्व निवासिनी आई महालक्ष्मी के एम टीचे संस्थापक माननीय श्री श्रीपतराव बोंद्रे दादा यांना वंदन करून मी Anand Balwant Adke, Municipal Transport Workers Union या संघटनेचा जनरल सेक्रेटरी या पदावर काम करत होतो. गेली कित्येक वर्ष मी सतत कर्मचाऱ्यांच्या मागण्यासाठी प्रशासनाकडे प्र प्रयत्न केले आहेत आणि रोजंदारी कर्मचारी कायम होणे, के कायम कर्मचाऱ्यांना सातवं वेतन लागू करणे, तसेच के बॅचमधील कर्मचाऱ्यांना सी बॅचमध्ये घेणे, वेळच्या वेळी महागाई वाढ होत नाही, अशा बऱ्याचशा प्रलंबित मागण्या आमचे संघटनेचे अध्यक्ष निशिकांत बळवंत सरनाईक यांच्याकडे सारखं मी या मागण्यांच्या संदर्भात पाठपुरावा करून पूर्ण कराव्यात अशी मागणी करत होतो, परंतु त्यांनी ते दुर्लक्ष केल्यामुळे मी जनरल सेक्रेटरी या पदाचा राजीनामा देत आहे आणि इथून पुढे मी कर्मचाऱ्यांच्या मा मागणीसाठी अहोरात्र झटण्यासाठी कटिबद्ध आहे.
घरात दारू पिऊन येऊन पती वाद घालत असल्याने वादाला कंटाळून पत्नी माहेरी गेली. राग शांत झाल्यानंतर तिने आपल्या नवऱ्याला फोन केला, मात्र दोन तीन दिवस फोन लागत नाही, त्यामुळे चिंता वाढली. तिने तातडीने पोलीस ठाण्यात फोन केला आणि आपला नवरा ड्युटीवर आला आहे का याची चौकशी केली. नवरा ड्युटीवर आला नाही, मग कुठे गेला यातून जीव कासावीस झाला. पोलीस उपनिरीक्षक गोपाळ गोळे यांनी आपलं आयुष्य संपवलं होतं. पंख्याला गळफास घेऊन त्यांनी आपलं आयुष्य संपवल्याची माहिती सहकाऱ्यांनी दिली.
मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार ते गेल्या काही दिवसांपासून प्रचंड मानसिक तणावात होते. त्यातून हे पाऊल उचलल्याचं सांगितलं जात आहे. नागपूरच्या गिट्टी खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलीस वसाहतीत ही धक्कादायक घटना घडली. पोलीस उपनिरीक्षक गोपाळ यांच्या आयुष्यात एक दुर्घटना घडली होती. त्याच्या भावाचा अपघाती मृत्यू झाला आणि त्याचा मानसिक धक्का त्यांना बसला. त्यातून सावरणं कठीण जात होतं. त्यातच त्यांना दारूचंही व्यसन लागलं आणि घरी बायकोसोबत वाद होऊ लागले. दारूचं व्यसन, मानसिक ताण आणि या सगळ्यातून सावरणं कठीण झाल्याने दिवसेंदिवस नवरा बायकोंमध्ये वाद वाढत गेले. बायकोनं अखेर माहेरी जाण्याचा निर्णय घेतला. गेल्या काही दिवसांपासून गोपाळ गोळे हे पोलीस वसाहतीत एकटेच राहत होते. तणावातून हे टोकाचं पाऊल उचलल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या प्रकरणी पोलीस तपास अजून सुरू आहे.
तर या होत्या आजच्या टॉप नाईन न्यूज. पुन्हा भेटूयात उद्याच्या बातमीपत्रामध्ये संध्याकाळी आठ वाजता. तोपर्यंत पाहत रहा S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.